जिल्हा परिषदांच्या प्रत्येक केंद्र शाळेवर एक इंग्रजी माध्यमाचा शिक्षक साधन व्यक्ती म्हणून नेमला जाणार आहे. पण तुर्तास त्या चार हजार आठशे पदांची भरती लांबणीवर टाकण्यात आली आहे. दरम्यान उच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर शासन निर्णयाप्रमाणे सेमी इंग्रजीच्या वर्गावरील एक हजार चारशे सदुसष्ट इंग्रजी माध्यमाच्या शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्यात सध्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकांसह खाजगी अनुदानित शाळांमध्ये सत्तावीस हजार शिक्षक भरती सुरू आहे. दरम्यान साधन व्यक्ती म्हणून जिल्हा परिषदेच्या प्रत्येक केंद्र शाळेवर एक इंग्रजी शिक्षक नेमला जाणार आहे. पण सध्या मराठीतून डी एड झालेल्या उमेदवारांनी या निर्णयाला विरोध केला आहे. त्यामुळे चार हजार आठशे पदांची भरती पुन्हा काही दिवसानंतर होणार आहे. मराठी माध्यमांच्या उमेदवारांनी इंग्रजी शिक्षक भरतीवरून उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावेळी सेमी इंग्रजीच्या वर्गावर शासन निर्णयाप्रमाणे शिक्षक भरायला परवानगी असल्याची बाजू शिक्षक मंडळाने मांडली. न्यायालयाने या शिक्षक भरतीला परवानगी दिल्याने आता प्राधान्यक्रम भरण्याची प्रक्रिया बुधवारी संपली असून पुढील पंधरा दिवसात गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याची तयारी सुरू केली आहे. फेब्रुवारी अखेर किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात गुणवत्तेनुसार निवड झालेल्यांची यादी प्रत्येक जिल्हा परिषदेला पाठवण्यात येईल. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्या उमेदवारांची कागदपत्रे तपासणी होऊन त्यांना नियुक्ती दिली जाईल, असेही विश्वसनीय सूत्रांनी स्पष्ट केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.